नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. HOTS प्रश्न क्रमांक तेवीस, अंकगणिती श्रेणीमधला हा HOTS प्रश्न आहे. या अगोदर आपण बावीस HOTS प्रश्न बघितलेत. अगोदरचे प्रश्न नसतील बघितले तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून आधीचे सर्व HOTS प्रश्न बघून घ्या. तर ही व्हिडिओ मित्रांनो आपल्या सर्वांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. प्रश्न तुम्हाला या ठिकाणी दिसतोय, हा प्रश्न आपण बघू. पण बघा या ठिकाणी आपल्याला प्रश्न दिलेला आहे, एका अंकगणिती श्रेणीच्या पहिल्या पंचावन्न पदांची बेरीज तीन हजार तीनशे आहे, तर तिचे अठ्ठावीसवे पद काढा. प्रश्न बघून थोडंसं टेन्शन येतं काही मुलांना. बघा तसं बघायला गेलं तर प्रश्न खूप सोपा आहे. याच्यामध्ये काय दिलंय ते बघा. आता बघा काय दिलंय, एका अंकगणिती श्रेणीतल्या पहिल्या पंचावन्न पदांची बेरीज तीन हजार तीनशे. बघा काय दिलंय, पंचावन्न पदांची बेरीज तीन हजार तीनशे आहे आणि अठ्ठावीसवे पद काढा. पद काढा. इथं बेरीज तीन हजार तीनशे आहे. बेरीज म्हणजे एस एनचं सूत्र आपण वापरतो. बेरीज म्हणजे काय झाला, एस एन झाला. आता इथं किती पदांची बेरीज आहे, पंचावन्न पदांची बेरीज. म्हणजे याचा अर्थ पंचावन्न पदांची बेरीज म्हणजे एस पंचावन्न मला दिलेला आहे. जरा पंचावन्न आपण व्यवस्थित काढू म्हणजे नीट समजेल. एस पंचावन्न बरोबर तीन हजार तीनशे दिले. हा एक मुद्दा लय महत्वाचा आहे. एस पंचावन्न दिले तीन हजार तीनशे, तर आपल्याला काय काढायला सांगितलं, अठ्ठावीसवे पद काढा. तर अठ्ठावीसवे पद काढा म्हणजे टी अठ्ठावीस काढायचं. आता मोठा मुद्दा आहे बरं का या ठिकाणी. आता मला टी अठ्ठावीस काढायचं म्हणजे टी एनचा फॉर्म्युला, मग त्यासाठी ए आणि डी च्या किमती माहिती पाहिजे, पण त्या दिल्यात का आपल्याला, नाही दिल्या. मग अशा वेळेस काय करायचं, जे दिलंय ना त्याचा आधी विचार करायचा. जे दिलंय त्याच्यापासून काय मिळतंय का, त्याच्यापासून एखादं समीकरण तयार होतंय का, त्याच्यापासून ए डी कशाचा तरी किमती मिळतात का ते चेक करायचं. आता इथं दिलंय काय बघा, या ठिकाणी एस पंचावन्न बरोबर तीन हजार तीनशे दिलंय, हे दिलंय. मग याला घेऊन काय करता येईल, एस एनचं सूत्र वापरा आणि त्याच्यामध्ये एस पंचावन्न टाकून बघा काय मिळतंय काय. मिळालं तर ठीक, नाही तर नंतर बघू काय होतंय ते. तर पहिले इथं एस एनचा आपण काय करू, फॉर्म्युला लिहून टाकू. चला आपण एस एनचा एक फॉर्म्युला लिहू मस्त. एस एन बरोबर एन भागिले दोन कंसात दोन ए अधिक एन वजा एक गुणिले डी कंस पूर्ण. याला पहिले मस्त चौकट करून टाका पहिले. आता याच्यात काय करू आपण, किमती टाकून देऊ. बघा ज्या ज्या किमती माहिती आहेत त्या टाकायच्या आरामात. एस एन, एस एनच्या ऐवजी एस पंचावन्न मी या ठिकाणी लिहितो. चला एस पंचावन्न बरोबर एनच्या जागेवर पंचावन्न लिहा, कारण एस पंचावन्न काढतोय, भागिले दोन आपल्या जागेवर कंसात दोन गुणिले ए, ए ची किंमत माहिती आहे का बाबा, नाही माहिती तर नका लिहू. अधिक एन ची किंमत माहिती का, एस पंचावन्न आहे, मग लिहा आरामात पंचावन्न वजा एक जसाच्या तसा गुणिले डी ची किंमत माहिती नाही. आता एस पंचावन्न ची किंमत माहिती आहे का आपल्याला, बघा इथं एस पंचावन्न बरोबर तीन हजार तीनशे, मग लिहून टाका जे माहिती आहे ते लिहायचं. तीन हजार तीनशे बरोबर पंचावन्न भागिले दोन कंसात दोन ए जसेच्या तसे अधिक पंचावन्न मधून एक गेला चोपन्न डी. बघा मित्रांनो या ठिकाणी दोन ए अधिक चोपन्न डी हे दोघांना एका बाजूला ठेवू म्हणजे एखादं समीकरण आपल्याला मिळेल. बघा आणि हे जे पंचावन्न भागिले दोन आहे याला इकडे घेऊ, मग काय होईल तीन हजार तीनशे गुणिले हे दोन खाली आहेत इकडे आले वर आणि पंचावन्न वर आहे म्हणजे गुणिले इकडे आले भागिले आणि बरोबर दोन ए अधिक चोपन्न डी. आता इथं काय कट बीट होतं का बघा, पंचावन्न आणि तेहतीस अकराच्या पाड्यात बघा, अकरा पंचे पंचावन्न, अकरा त्रिक तेहतीस म्हणजे तीनशे आले बरं. मग आता इथं बघा काय होतंय का, तीनशे आल्यानंतर पुढे काय होतंय का बघा, बघा तीनशे गुणिले दोन किती झाले सहाशे. बघा वर राहिले तीनशे गुणिले दोन सहाशे, इथं लिहून टाका सहाशे भागिले पाच बरोबर दोन ए अधिक चोपन्न डी. आता सहाशेला पाचाने भाग जाईल का, जाईल बघा, बारा पंचे साठ होतं, सहाशेला जर पाचाने भाग लावला, चला लावा असा, सहाशे भागिले पाच, पाच एके पाच, सातून पाच गेला एक, वरून आला शून्य, पाच दुने दहा, ओके वरून आला शून्य, पाच शून्य शून्य एकशे वीस, म्हणजे इथं भाग लावला की एकशे वीस होईल, म्हणून एकशे वीस बरोबर दोन ए अधिक चोपन्न डी, म्हणजे इथं नीट लिहू याला, दोन ए अधिक चोपन्न डी बरोबर एकशे वीस. इथपर्यंत तर आपली गाडी आली. आता याच्या पुढे काय होऊ शकतं का बाबा, काय समीकरणामध्ये बदल होऊ शकतात का, तर बघा इथं दोन चोपन्न आणि एकशे वीस या सगळ्यांना कितीने भाग जाऊ शकतो, दोनाने भाग जाऊ शकतो. मग लावून टाका दोन एके दोन म्हणून ए, सत्तावीसच्या चोपन्नच्या निम्मे सत्तावीस डी आणि एकशे वीसच्या निम्मे साठ, याला म्हणा समीकरण नंबर एक. याच्या पुढे आपली काय गाडी जाणार नाही, म्हणजे ए अधिक चोपन्न डी बरोबर साठ एवढंच आपल्याला मिळेल, या व्यतिरिक्त आपण पुढे जाऊ शकत नाही. आता मला काढायचं टी अठ्ठावीस, काय काढायचं बाबा मला टी अठ्ठावीस जे आहे ते मला काढायचं आहे. मग टी अठ्ठावीस काढण्यासाठी मला कुठलं सूत्र वापरलं पाहिजे ते तरी लिहून टाकू, सूत्र वापरलं तरी मार्क मिळतात. कुठलं सूत्र वापरायचं, टी एनचं. टी एनचं सूत्र बाबा ए अधिक एन वजा एक गुणिले डी, हे सूत्र खूप महत्वाचं आहे, सूत्र लिहा. आता सूत्रात किमती टाकू, टी एनच्या ऐवजी काय लिहू, टी अठ्ठावीस लिहू. ए ची किंमत माहिती नाही, अधिक एन ची किंमत इथं अठ्ठावीस आहे म्हणून अठ्ठावीस वजा एक आपल्या जागेवर आणि गुणिले डी ची किंमत मला माहिती आहे का, नाही माहिती. ओके, आता ए आपल्या जागेवर अधिक अठ्ठावीसातून एक गेला सत्तावीस, डी आपल्या जागेवर, ए अधिक सत्तावीस डी म्हणजे टी अठ्ठावीस बरोबर ए अधिक सत्तावीस डी. आता जर आपण नीट बघितलं, नीट ऑब्झर्वेशन केलं तर ए अधिक सत्तावीस डी बाबा मला कुठं दिसतोय का, इथं जर तुम्ही वर वर जात राहिला तर ए अधिक सत्तावीस डी ची किंमत किती आहे, साठ आहे. मग ए अधिक सत्तावीस डी च्या ऐवजी मी इथं साठ लिहितो आणि टी अठ्ठावीस आपल्या जागेवर जसंच्या तसं लिहितो, म्हणजे टी अठ्ठावीस बरोबर मला किती मिळालं, साठ मिळालं. अशा प्रकारे आपण टी अठ्ठावीस बरोबर साठ काढू शकतो. पण उत्तर लिहिताना शेवटी लिहायचं की बाबा अठ्ठावीसवे पद दिलेल्या अंकगणिती श्रेणीचे अठ्ठावीसवे पद बरोबर किती, साठ असणार आहे. अशा प्रकारे हे आपण उत्तर लिहू शकतो. आता मी बाजूला होतो, याचा जर स्क्रीनशॉट वगैरे तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ओके, बघा येस, बघा मित्रांनो, HOTS प्रश्न जरी आला तरी हा तीन मार्कांना किंवा चार मार्कांना वगैरे येऊ शकतो, पण प्रश्न खूप सोपा होता, पटकन याचं उत्तर आपल्याला आलेलं आहे, जास्त अवघड नसतात. तर बऱ्याचदा काय होतं मित्रांनो, सूत्र येत असतात, म्हणजे अशा प्रकारची सोपी सोपी गणितं येत राहतात. फक्त हे गणित सोडवताना काय करायचं, पहिली गोष्ट सूत्र वापरणं महत्त्वाचं आहे. दोनच गोष्टी होत्या आपल्याकडं, यस पंचावन्न दिलं होतं, टी अठ्ठावीस काढायचं होतं. मग आपण काय केलं, आपल्याकडे जे दिलंय त्याचा वापर केला आपण, त्याचा वापर करून एक समीकरण तयार केलं. म्हणजे यस पंचावन्न घेऊन आपण ए अधिक सत्तावीस डी बरोबर साठ हे समीकरण आपल्याला ऑटोमॅटिकली मिळालं. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही सोडवत जाता त्यावेळेस ऑटोमॅटिकली सगळं होत जातं. ओके, तर आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबू. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण चोवीसावं HOTSचं गणित घेऊ. पण ते गणित घेण्याच्या अगोदर मित्रांनो पुन्हा एकदा एक अपडेट तुम्हाला सांगतो. आपला एक ॲप आहे मित्रांनो, आपण एक ॲप तयार केला तुमच्यासाठी, ज्याचं नाव आहे Creative Math Marathi. त्या ॲपवर जाऊन तुम्ही गणित शिकू शकताय. काही पेड कोर्स त्याच्यावरती एक बनवला आहे स्पेशल तुमच्यासाठी, गणित भाग एक आणि दोनच्या इम्पॉर्टंट गणितांवरती एक कोर्स आपण बनवला. त्या कोर्समध्ये गेल्यावर तुम्हाला गणित भाग एक आणि दोनची इम्पॉर्टंट गणितं जी बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात किंवा आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेली आहेत अशी महत्त्वाची गणितं जी आहेत तीच गणितं जी आहेत त्या आपण कोर्समध्ये तुमच्यासोबत शेअर करत असतो. तीच गणितं आपण त्या कोर्समध्ये घेत असतो. त्या कोर्समध्ये काही ऑफलाईन गणितंसुद्धा आहे आणि त्याचबरोबर काही लाईव्ह लेक्चरसुद्धा आपण त्या कोर्समध्ये घेत असतो. तर आपला जो ॲप आहे तो जर तुम्ही अजूनपर्यंत डाउनलोड नसेल केला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून आपला जो ॲप आहे तो डाउनलोड करून घ्या आणि त्यावरती जाऊन शिका. ओके मित्रांनो, आजच्या या चर्चेमध्ये व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. बाय, धन्यवाद.